नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर इथे पौर्णिमेला संध्याकाळचं हे रुटीन आहे आपलं. तुपामध्ये रवा भाजून घेतला, त्यामध्ये सुकामेवा घातला, काजू बदाम मनुका वगैरे, आणि दूध तापवायला ठेवलेलं होतं अगोदर, ते तापवलेलं दूध याच्यात घातलेलं आहे. थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पूड मी अगोदरच मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती, त्याच्यात थोडी साखर मिक्स करून एकदाच वाटून ठेवली की तर मग सारखे सारखं आपल्याला बनवायचं काम नाही राहत. आणि नंतर एक वाटी रवा घेतला होता, तर एक वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड वगैरे करू शकतात. नंतर पाच एक मिनटं झाकून ठेवला प्रसाद. सर्वात अगोदर मी प्रसाद बनवून घेतला, कारण पौर्णिमा आपली सात बावीसपर्यंतच होती आणि मग पोथी वगैरे वाचायला खूप उशीर होईल आणि नैवेद्याला, म्हणून मग अगोदर प्रसाद बनवून घेतला. प्रसादामध्ये तुळशीपत्र घातलं. तुळशीपत्राशिवाय आपला हा प्रसाद पूर्णच होत नाही. त्यानंतर घरात सगळ्या लाईटी लावून कापूर वगैरे लावून घेतला कापूरदानीमध्ये. कापूर लावल्यानंतर घरामध्ये छान सुगंध मस्त दरवळतो कापुराचा. त्यानंतर मग बाहेरचे दिवे, तुळशीला दिवा वगैरे लावून घेतला. संध्याकाळी घरामध्ये असं दिवे वगैरे लावून झालं की छान प्रसन्न असं वातावरण वाटतं मस्त. मग इथे धूप लावला, अगरबत्ती ओवाळून घेतली देवांना. सत्यनारायणाची मांडणी आपली सकाळीच दाखवलेली होती मी व्हिडिओमध्ये आधीच्या. तर दोन्ही बाजूला मस्त इथे बाहेर मी राईच्या तेलाचा दिवा लावते, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालते.
आणि राईच्या तेलाचा दिवा दरवाजाजवळ लावते आणि तुळशीला आपलं खाण्यातलं जे तेल असतं त्याचा दिवा लावते. अगोदर सर्वांना देवांना हळदी कुंकू वगैरे करून घेतलं. पोथीला पण हळदी कुंकू लावून क्रमशीर आपले सत्यनारायणाच्या पोथीतले पाच अध्याय वाचून घेतले. त्यानंतर मग आरती केली. अगोदर गणपतीची आरती आणि मग सत्यनारायणाची आरती केली. त्यानंतर मग आरती सगळ्या घरामध्ये व्यवस्थित फिरवून घेतली. जेव्हा आपण अशा प्रकारे कापूर वगैरे लावून आरती करतो ना, तर संपूर्ण घरामध्ये आरती फिरवून घ्यायची. त्यानंतर मग श्रीसुक्तम वाचून घेतलं, कालभैरवाष्टकम स्तोत्र वाचून घेतलं आणि मग त्यानंतर नैवेद्य आपण जे घरात बनवलेलं असेल त्याच्या नैवेद्य आणि काहीतरी गुळाचा नैवेद्य करून नैवेद्य दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं स्वतःचं सगळं आवरून नंतर मग उत्तर पूजा केली. अगोदर हळदी कुंकू वाहून गणपतीला, कुलदेवतेला, बाळकृष्णाला, वरुण देवतेला हळदी कुंकू वाहून ज्या जागेवर आपण पूजा मांडलेली आहे त्या जागेला तीन वेळा हळदी कुंकू लावून अशा प्रकारे दिवा धूप लावून पूजा करून घेतली आणि मग त्यानंतर सगळी पूजा करून घेतली. उत्तर पूजेमध्ये हे सगळं आता जे विड्याची पानं वगैरे आहेत ती निर्माल्यामध्ये टाकून देणार. सुपाऱ्या वगैरे मी त्याच ठेवते, दर पौर्णिमेला मला लागतात. तर तांदूळ आहेत तर कलशा खालचे जे आपले तांदूळ आहेत ते पक्ष्यांना वगैरे टाकून देते. अशा पद्धतीने साधा आणि सोपा सत्यनारायणाची पूजा जरी आपण दर महिन्याला घरात केली तरी पण खूप चांगले अनुभव आपल्याला येतात. इथे जो आपण दिवा लावतो ना तो तुपाचाच लावायचा. त्यानंतर मग सगळी पूजा आवरून घेतली आणि कलशातलं पाणी आपल्या झाडांना टाकून द्यायचं. या प्रकारे सत्यनारायणाची अगदी साधी आणि सोपी पद्धतीने आपली पूजा झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ.